उचलन सहारे. माझ्या पोराले दरवेळेस पोलीस चौकीमध्ये बोलवत होते आणि पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसात दहा हजार रुपये मागत होते. मी दहा हजार रुपये देत होतो. मी माझ्या हातानं देत होतो माझ्या पोराले आणि पोलीसवाले माझ्याच हातानं घेत होते. कॅमेऱ्या सामने देऊ नको म्हणत होते. काल माझ्या पोराले घेऊन गेले आणि म्हणे दहा पन दहा ते पंधरा हजार रुपये आण म्हणे. तर मी म्हणलो पंधरा हजार रुपये नाही आहे बाबा, दहा हजार रुपये घेऊन जा. त्याच्या वडिलांना मंदिरातून मंदिरातून पाच हजार मागले, मी ना पाच हजार दिलो, दहा हजार घेऊन गेला आणि मार खाऊन आला आणि त्यानं आपला स्वतःचा जीव हैराण केला.
पण सहारे त्याची पत्नी हो मी. ते ते टाकीमध्ये काम करत होते. ते पोलीस चौकीत बोलवले, त्याच्यानंतर ते गेले, ते त्यांना खूप मारले. ते घरी आले, खूप कंटाळून गेले. ग अगो गणपती बसायच्या पहिले सो सोमवार मंगळवारला त्यांना सोमवारी बोलवले, खूप मारले, पूर्ण सुजून गेले होते, रक्त गिक्त पूर्ण जमा होऊन गेलं होतं इथलं. तीन दिवस रक्त काही ते जमत लाल लाल पूर्ण डाग दिसत होते, आतडा गिटाडा सगळं सुजून होतं. ते एकदम कंटाळून गेले मार खाऊ खाऊ. मग ते काल पुन्हा बोलवले, त्याच्यानंतर त्यांनी एकदमच त्रास होऊन गेला त्यांनी, ते सहन नाही झाला. सहन करणारे इन्सान एवढे होते ते की कोणाला घाबरत नाही होते कवाच. त्याच्यासून सहनच नाही झाला, ते आपल्या आत्महत्या करून घेतले. महिन्याला बोलवत ना, दर महिन्याला दहा दहा हजार रुपये द्यायचे, लपून पैसे घ्यायचे, कॅमेऱ्याच्या बाहेर जाऊन सर लटावसर करायचे, भीती त्यांले, मलेंद्र करते, हा करते, ते करते म्हणून त्यांनी मग जेवण ते घाबरून जात होते, जेवण नाही करायचे. काल पण जेवण नाही केले होते, रात्री पण जेवण नाही केले होते. त्यांनी फोन केले तर दोन दिवस अन्न नाही होतं बिलकुल जेवण.
दोन दिवसापासून त्याच्या पोटात अन्न नाही आहे.
काल मी ना दुपारी फोन केले एक वाजे की जेवण करायला या म्हणून, तर त्याच्यानंतर ते जेवण करायचे यायचे तर पोलीस चौकीत गेले, तर ते मारच खाऊन आले डायरेक्ट. साहेबाकडे आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, आमची भरपाई पाहिजे.
न्याय मिळवा ना, आमच्या नातू नातऱ्याले काहीतरी करून द्या.
ते बा माझे मुलं छोटे बाळ आहे, कुठं जाऊ जी मी सोडून सरी.
मंगळसूत्र इकून टाकलं.
मी ना गाठी विकून टाकलो यांच्यासाठी की माझ्या नवऱ्याचे केस दबणार म्हणून.